हॅलो मित्रांनो, चला मी आता आलो आहे धाब्यावर. गाडी थांबली आहे धाब्यावर. आता तिथे पुढं कसं आहे धाबं ते दाखवतो तुम्हाला. एक हॉटेल असते, हॉटेलमध्ये काय काय भेटतं, कशी महाग भेटतं, कसं भेटतं, काय काय भेटतं ते दाखवतो तुम्हाला. चला, इथे गाणे पण चालू आहे हॉटेलवर. हे बघा, पाणी पडलेलं आहे इथे पण. हे बघा आपण सगळ्या गाड्या. हे बघा ती धाबं, धाबं पूर्ण बघा. हो, चला तर मध्ये जाऊन बघू आपण काय काय भाव आहे तिकडे, काय काय विकल्या जाते तिथं. इकडे जेवणाचं आहे, इकडे नाश्त्याचं आहे. हां, इथे मी एक मूग डाळ घेत आहे, ते पण 20 रुपयाला देत आहे. इथे बघा चिप्स आहे, कुरकुरे, पण सगळं महाग. हे बघा इथे सगळं महाग, 20 रुपयाच्या खाली काहीच नाही मिळणार इथे. हे बघा, मी डायरेक्ट बनेलवर खाली आलो आहे. गरमी होत होती दुनियाभरची. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो हॉटेल आता. हे बघा, नाश्त्याचे हॉटेल आहे. म्हणजे माझा आवाज येत नसल्यामुळे मी बोललो नाही.
गाड्या थांबल्या इथे बनेलवर उतरून भाई.
मग त्याला मुंगाची डाळ मागून मागून मी पण थकलो. तो काही माझ्याकडे पाहायलाच तयार नव्हता.
ए बाय, ये मूंग दाल कितने का है?
तो दुसरे गिऱ्हाईक करत होता. त्याला म्हणलं मूग डाळ दे, मूग डाळ दे.
मूंग दाल 20.
हे बघा, थंड वगैरे सगळं मिळतं, पण सगळं महाग भेटतं. हां, बघा किती वेळ लागतोय का तुम्ही त्याला मग म्हणलं मुगाची डाळ दे, मुगाची डाळ दे.
ये एक मूंग दाल देना. एक पानी का बोतल दो ना.
तर दुसरे गिऱ्हाईक करतो पण मलाकडे पाहत नाही आहे.
ए भाई, मूंग दाल देना.
मुंगाची डाळ दे म्हणून कितीला विचारलं मी त्याला, तर 20 रुपये सांगितले त्याने मला.
मूंग दाल दे.
तर ते सगळं महाग भेटेल. पाचशे चायसुद्धा 10ला भेटते इथे. चाय पण एवढी खास राहत नाही. तिथं आणली आहे ना मुंगाची डाळ दे.
20 वाली कौन सी?
हे बघा, चला आता तुम्हाला दाखवतो बाहेर. आता इथे भेळ कशी भेटते बघा, तुम्हाला दाखवतो आता.
भेळ भारी आहे, पण दिसायलाच भारी आहे, चव काहीच लागत नाही.
हे बघा, इथे गाड्या किती उभ्या आहे.
हे बघा भेळचं हॉटेल नुसतं दिसायला भारी आहे, बाकी चव तशी काही लागत नाही.
बघा भेळ. 20 रुपयाला भेळ.
आता दाखवतो तुम्हाला सगळ्या गाड्या आहेत.
हे मूग डाळ बघा, 20 रुपयाला दिली त्यांनी.
हे बघा, मुंगाची डाळ घेतली 20 रुपयाची मी.
कोणत्या कंपनीची ते.
हे बघा किती गाड्या लागल्या इथे.
इथे बघा गाड्या किती उभ्या आहे.
लाईटामुळे गाड्याचे नाव पण दिसत नाही आहे. हे बघा हॉटेल पूर्ण. हो,
दिल्लीच्या गाड्या बेशुमार आहे.
भारी आहे ते. माझा आवाज येत नव्हता, बाहेरचा आवाज जास्त येत होता, म्हणून मी जास्त माझा आवाज घेतला नाही.
20 रुपयाची डाळ औरंगाबाद
मी बाहेरून ॲड केलेला आवाज.
हे आपली गाडी आहे 91 91
हे बघा, ही आपली 9191 गाडी.
औरत.
चला तर आता 20 रुपयाची घेतलेली डाळ खाऊ मध्ये जाऊ. छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं आगमन आहे. Thank you, धन्यवाद. आमचा ब्लॉग पाहिल्याबद्दल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.